Nanded जिल्ह्यामध्ये लोकसभा पोटनिवडणूक आणि नऊ विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून प्रत्येक राजकीय पक्षाचे उमेदवार आपणास निवडून देण्याची विनंती प्रचाराच्या माध्यमातून त्या त्या मतदारसंघातील उमेदवार करत आहेत. त्याचप्रमाणे देश जनहित पार्टी Nanded जिल्ह्यातील Nanded उत्तर विधानसभेची निवडणूक लढवत आहे. देश जनहित पार्टीचे अध्यक्ष बाळू मेश्राम हे असून या पार्टीची स्थापना नागपूर येथे झाली असून या जनहित पार्टीच्या माध्यमातून ऍडव्होकेट एम जी खान हे Nanded उत्तर विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. आपल्या पार्टीचा जाहीरनामा शुक्रवारी पंधरा नोव्हेंबर रोजी जनतेसमोर आमच्या न्यूज एजन्सीच्या माध्यमातून जाहीर केला आणि जाहीरनाम्यावर विश्वास ठेवून आठ क्रमांकावरील स्कूल बस या चिन्हावरील बटन दाबून मला Nanded उत्तर विधानसभेतील जनतेने सेवा करण्याची संधी देण्याचं आवाहनही यावेळी त्यांनी केलं.
आपण आपण निवडणूक लढत आहात, कोणती निवडणूक लढत आहात, तुमचं नाव काय आणि आपण कोणत्या मतदारसंघात निवडणूक लढत आहात आणि तुमचा अजेंडा काय?
सर्वांना नमस्कार. मी ऍडव्होकेट एन जी खान, अ, वि- उत्तर विधानसभा एटी सिक्स Nandedमधून मी एकीने देश जनहित पार्टी मार्फत एकीने मी निवड- निवडणूक लढत आहे आणि माझी एकीने निशाणी स्कूल बॅग आहे.
आपलं चिन्ह कुठल्या क्रमांकावर आहे?
अ, माझं एकीने चिन्ह आहे ना अनुक्रमांक आठ वर आहे.
आपल्याकडे अजेंडा काय आहे?
माझा अजे- माझा अजेंडा कसा आहे, सर्व हाताला एकीने मी काम देणारा अजेंडा आहे की ज्या प्रकारे एकीने मी अ, प्रेसमध्ये सांगितलेलंच आहे की आज माझा मॅनिफेस्टो वगैरे काय, तर आम्ही एकीने शेतकरी जे आहे सर्व शेतकरी समाजाला ना आम्ही अ, जलतारा प्रकल्प देणार आहोत विहिरीजवळ आणि त्यांना की नाही बारा महिने पाणी उपलब्ध व्हावं यासाठी की नाही मी प्रयत्न करणार आहे. आणि वेगवेगळे माझे अजेंडे दहा पंधरा माझे की नाही मॅनिफेस्टो आहे, मी सांगितलेले आहे प्रेसमध्ये.
आपण जनतेला काय आव्हान करता?
जनतेला मी हेच आवाहन करणार आहे की धर्मनिरपेक्ष जे आहे देश जनहित पार्टी आणि याची विचारधारा, तर याच्या माध्यमातून की नाही मी इथं उभा आहे. भरपूर मताने आपले मूल्यवान वोट देऊन, आपले आशीर्वाद देऊन, आपली दुवा देऊन मला की नाही या प- निवडणुकीमध्ये की नाही मला निवडून देण्यात यावं.